पाठ क्रमांक सात, विरोधाचे नियम व विरोधक, Laws of Resistance and Resistors. Resistance म्हणजे करंट वाहण्यास अडथळा करणारा घटक होय. कोणत्याही विद्युतवाहक तारेचा रेझिस्टन्स हा खालील गोष्टींवर अवलंबून असतो: तारेची लांबी, तारेची जाडी, तारेचा धातू आणि तापमान. तारेची लांबी. लांब तारेचा रेझिस्टन्स जास्त असतो व कमी लांबीच्या तारेचा रेझिस्टन्स कमी असतो. तारेची जाडी. जाड तारेचा रेझिस्टन्स कमी असतो व बारीक तारेचा रेझिस्टन्स जास्त असतो. विद्युत क्षेत्रात तारेच्या जाडीऐवजी तारेच्या आडव्या छेदाचे क्षेत्रफळ विचारात घेतले जाते. तार गोल असेल तर ए बरोबर पाय डी वर्ग भागिले चार ह्याप्रमाणे क्षेत्रफळ काढले जाते आणि तार चापट असेल तर ए बरोबर रुंदी गुणिले जाडी ह्याप्रमाणे क्षेत्रफळ काढले जाते. ज्या तारेचे आडव्या छेदाचे क्षेत्रफळ जास्त असेल त्याचा रेझिस्टन्स कमी असतो. उदाहरणार्थ, एक पॉईंट पाच मिलीमीटर स्क्वेअर आकाराच्या तारेचा रेझिस्टन्सपेक्षा दोन पॉईंट पाच मिलीमीटर स्क्वेअर आकाराच्या तारेचा रेझिस्टन्स कमी असतो. तारेचा धातू. वेगवेगळ्या धातूचा रेझिस्टन्स वेगवेगळा असतो, कारण प्रत्येक धातूची रचना एकसारखी नसते. काही धातू ठिसूळ असतात तर काही धातू कडक असतात, म्हणजेच त्यांची अणुसंरचना वेगवेगळी असते. त्या रचनेवरून प्रत्येक धातूचा करंटला विरोध करण्याचा गुण रेझिस्टिव्हिटी वेगवेगळा असतो. या रेझिस्टिव्हिटीलाच विशिष्ट विरोध असे म्हणतात. ज्या धातूचा विशिष्ट विरोध जास्त असतो त्याचा एकूण रेझिस्टन्सही जास्त असतो. तापमान. कार्बन व इलेक्ट्रोलाइट व्यतिरिक्त सर्व कंडक्टरचे तापमान वाढले असता त्यांचा रेझिस्टन्सही वाढतो आणि सर्व इन्सुलेटर्स, कार्बन व इलेक्ट्रोलाइट यांचे तापमान वाढले असता त्यांचा रेझिस्टन्स कमी होतो. तापमानामुळे रेझिस्टन्समध्ये पडणारा फरक हा त्या पदार्थाच्या टेम्परेचर कोएफिशियंट तापमान गुणांकवर अवलंबून असतो. Temperature coefficient of resistance. पदार्थाचे तापमान शून्य अंश सेल्सिअसपासून एक अंश सेल्सिअसपर्यंत वाढल्यास त्यांच्या रेझिस्टन्समध्ये दर ओहमगणिक जो बदल होतो त्यास त्या पदार्थाचा टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेझिस्टन्स असे म्हणतात. हा अल्फा या अक्षराने दाखवतात. उदाहरण, कॉपरचा टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेझिस्टन्स शून्य पॉईंट शून्य शून्य चार आहे, तर त्याचा अर्थ एक अंश सेल्सिअस तापमान वाढले असता कॉपरचा मूळ रेझिस्टन्स जेवढा असेल त्यापेक्षा त्यामध्ये शून्य पॉईंट शून्य शून्य चार पटीने वाढ होते, किंवा यास असे म्हणता येईल की दर ओहममध्ये शून्य पॉईंट शून्य शून्य चार ओहम एवढी वाढ होते. कार्बन व इलेक्ट्रोलाइट व्यतिरिक्त सर्व conductors positive temperature coefficient of रेझिस्टन्सचे आहेत व कार्बन, इलेक्ट्रोलाइट आणि सर्व insulators negative temperature coefficient of रेझिस्टन्सचे आहेत. परंतु जर्मन सिल्वर, युरेका व मॅंगनीज यांचा रेझिस्टन्स सर्व तापमानांवर जवळपास स्थिर असतो. ज्या पदार्थाचा रेझिस्टन्स हा तापमान वाढले असता वाढतो किंवा तापमान कमी झाले असता रेझिस्टन्सही कमी होतो, त्या पदार्थास पॉझिटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेझिस्टन्सचे पदार्थ असे म्हणतात. उदाहरणार्थ कार्बन व इलेक्ट्रोलाइट व्यतिरिक्त सर्व कंडक्टर्स. ज्या पदार्थाचे तापमान वाढले असता त्यांचा रेझिस्टन्स कमी होतो, त्या पदार्थास निगेटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेझिस्टन्सचे पदार्थ असे म्हणतात. उदाहरणार्थ कार्बन, इलेक्ट्रोलाइट व सर्व इन्सुलेटर्स. यावरून विरोधाचे नियम पुढीलप्रमाणे सांगता येतील. विरोधाचे नियम, रेझिस्टन्स लॉ. कंडक्टरचा रेझिस्टन्स हा लांबीच्या समप्रमाणात असतो. R directly proportional L. कंडक्टरचा रेझिस्टन्स हा तारेच्या आडव्या छेदाचे क्षेत्रफळाच्या व्यस्त प्रमाणात असतो. आर डायरेक्टली प्रोपोर्शनल वन भागिले ए. कंडक्टरचा रेझिस्टन्स हा त्याच्या विशिष्ट विरोधाच्या समप्रमाणात असतो. R directly proportional rho. Resistance बरोबर विशिष्ट विरोध गुणिले लांबी भागिले आडव्या छेदाचे क्षेत्रफळ. आर बरोबर रो गुणिले एल भागिले ए, म्हणजेच जर ए बरोबर पाय डी वर्ग भागिले चार. आर बरोबर रेझिस्टन्स ओहममध्ये, पी बरोबर विशिष्ट विरोध ओहम दर घन एकक, एल बरोबर एकक लांबी, ए बरोबर आडव्या छेदाचे क्षेत्रफळ चौरस एकक. कंडक्टरचा विरोध हा तापमानावर अवलंबून असतो. समजा एका कंडक्टरचा रेझिस्टन्स शून्य अंश सेल्सिअस तापमानावर आर झिरो ओहम आहे. त्या कंडक्टरचे तापमान एक अंश सेल्सिअसपर्यंत वाढवल्यास कंडक्टरच्या रेझिस्टन्समध्ये आर झिरो गुणिले अल्फा ओहम एवढी वाढ होईल. म्हणजे एकूण रेझिस्टन्स बरोबर मूळ रेझिस्टन्स अधिक रेझिस्टन्समधील वाढ. आर टी बरोबर आर शून्य अधिक आर शून्य गुणिले अल्फा. आर टी बरोबर आर शून्य इंटू वन प्लस अल्फा.
परंतु प्रत्यक्षात कंडक्टरभोवतीचे तापमान शून्य अंश सेल्सिअस असणे शक्य नसते, कारण वातावरणातील तापमान काहीतरी अंश सेल्सिअस असतेच. म्हणून जर सुरुवातीचे तापमान टी वन सेल्सिअस असेल तर त्यावेळचा रेझिस्टन्स आर टी वन असतो. तापमान टी वनपासून टी टूपर्यंत वाढल्यास T two minus T one एवढे तापमान वाढून आर टी पी एवढा रेझिस्टन्स होईल. म्हणजेच आर टी वन बरोबर आर शून्य ब्रॅकेटमध्ये एक अधिक अल्फा गुणिले T one, R T two बरोबर आर शून्य ब्रॅकेटमध्ये एक अधिक अल्फा गुणिले टी टू, म्हणजेच आर टी टू भागिले आर टी वन बरोबर आर झिरो ब्रॅकेटमध्ये one plus alpha into T two भागिले आर शून्य ब्रॅकेटमध्ये एक अधिक अल्फा गुणिले T one. R T two भागिले आर टी वन बरोबर एक अधिक अल्फा गुणिले टी टू भागिले एक अधिक अल्फा गुणिले T one. R T two बरोबर आर टी वन गुणिले वन अधिक अल्फा गुणिले टी टू भागिले वन अधिक अल्फा गुणिले टी वन ओहम. रेझिस्टर्स विरोधक. एखाद्या विद्युत मंडळात विद्युत प्रवाह वाहण्यास अडथळा निर्माण करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या साधनास रेझिस्टर असे म्हणतात. रेझिस्टर्सचे मुख्य कार्य म्हणजे सर्किटमधून वाहणारा करंट नियंत्रित करणे व काही ठिकाणी व्होल्टेज ड्रॉप करून आवश्यक उद्देश साध्य करणे हे होय. विद्युत क्षेत्रात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या उद्देशासाठी रेझिस्टर वापरतात. उदाहरण, सर्किटचा करंट नियंत्रित करण्यासाठी वापरण्यात येणारा रेझिस्टर. या रेझिस्टरला रेहोस्टॅट असे म्हणतात. इलेक्ट्रिक एनर्जीचे औष्णिक एनर्जीमध्ये रूपांतर करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या रेझिस्टरला हीटिंग एलिमेंट अथवा हीटर एलिमेंट म्हणतात. electrical एनर्जीचे प्रकाशमध्ये रूपांतर करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या रेझिस्टरला फिलॅमेंट असे म्हणतात. वीजमापकामधील ॲममीटरमध्ये करंटला डायव्हर्ट करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या रेझिस्टरला शंट म्हणतात, तर व्होल्टमीटरमध्ये व्होल्टेज ड्रॉप करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या रेझिस्टरला मल्टिप्लायर असे म्हणतात. वरील सर्व रेझिस्टरचे विशिष्ट गुण असतात, म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या धातूचे वायर रेझिस्टर म्हणून वापरतात. साधारणपणे रेझिस्टरचा विशिष्ट विरोध जास्त असतो, टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेझिस्टन्स कमी असतो व जास्त तापमानावर टिकाव धरतो. म्हणून विद्युत क्षेत्रात रेझिस्टर म्हणून carbon, nichrome, tungsten, eureka, platinum, manganin इत्यादींचा उपयोग केला जातो.
रेझिस्टरचे प्रकार. विद्युत क्षेत्रात वापरण्यात येणाऱ्या रेझिस्टरचे दोन प्रकार आहेत, वायर वाऊंड रेझिस्टर आणि carbon resistor. Wire wound resistor या प्रकारच्या रेझिस्टरमध्ये सिरॅमिक, चिनीमाती किंवा बॅकेलाइट प्रेस्ड पेपर अशा इन्सुलेटिंग मटेरियलवर नायक्रोम किंवा युरेका धातूची तार गुंडाळलेली असते. गुंडाळलेला वायर हा रेझिस्टन्स वायर म्हणून कार्य करतो. या तारेला काही अंतराने टॅपिंग घेऊन अथवा सरकती यांत्रिक व्यवस्था करून आवश्यक तेवढा रेझिस्टन्स सोडता अथवा कमी करता येत असेल तर तशा रेझिस्टरला व्हेरिएबल रेझिस्टर म्हणतात. व्हेरिएबल रेझिस्टरच्या साहाय्याने पाहिजे तशी रेझिस्टन्सची किंमत कमी अथवा जास्त करता येते. ज्या रेझिस्टन्सची किंमत बदलता येत नाही अशा रेझिस्टरला फिक्स्ड रेझिस्टर असे म्हणतात. कार्बन रेझिस्टर अशा रेझिस्टरमध्ये कार्बन किंवा ग्राफाईटच्या भुकटीपासून ठराविक जाडीचे रॉड बनवलेले असतात. नंतर आवश्यक तेवढ्या लांबीचे रॉड कापून त्यांच्या दोन्ही टोकांना ॲल्युमिनियमचे कनेक्टिंग लीड जोडून कार्बन रेझिस्टर तयार केले जातात. या प्रकारच्या रेझिस्टरमध्येही फिक्स्ड रेझिस्टर व व्हेरिएबल रेझिस्टर असे दोन प्रकार असतात. साधारणपणे कार्बन रेझिस्टरचा उपयोग जास्त करून रेडिओ, टीव्ही अशा इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांमध्ये केला जातो. कार्बन रेझिस्टरचा आकार लहान व क्षमता फार कमी असते, मात्र त्यांची किंमत मेगा ओहमपर्यंत जास्त असते. एवढी जास्त किंमत प्रत्यक्ष रेझिस्टरवर नमूद करणे शक्य नसते, म्हणून त्यांची किंमत अंकात न दर्शवता रंगाच्या साहाय्याने दर्शवली जाते. कार्बन रेझिस्टरची कलर कोडिंग. कार्बन रेझिस्टरवर वेगवेगळ्या रंगांचे पट्टे दिलेले असतात. त्या रंगावरून रेझिस्टरची किंमत माहीत करावी लागते. कार्बन रेझिस्टरच्या कनेक्टिंग लीडच्या एका टोकापासून अगदी जवळून रंगाचे पट्टे दिलेले असतात आणि तीन रंगाचे पट्टे दिल्यानंतर थोडेसे अंतर सोडून रेझिस्टरच्या दुसऱ्या टोकाकडे चौथ्या रंगाचा पट्टा दिलेला असतो. या चार रंगापैकी पहिले तीन रंग त्या रेझिस्टरची किंमत दर्शवतात आणि चौथा रंग हा टॉलरन्स दर्शवतो. टॉलरन्स म्हणजे त्या ठराविक किमतीपेक्षा कमी अथवा जास्तीचा प्लस मायनस शेकडेवारी आकडा दर्शवतो. टॉलरन्ससाठी सोनेरी गोल्ड अथवा रुपेरी सिल्व्हर रंग दिलेला असतो. अशा प्रकारे रंगावरून कार्बन रेझिस्टरची किंमत माहीत करण्यापूर्वी रेझिस्टरवर देण्यात येणाऱ्या रंगाची किंमत प्रथम समजावून घेऊया. काळा ब्लॅक शून्य, तपकिरी ब्राऊन एक, तांबडा रेड दोन, नारंगी ऑरेंज तीन, पिवळा येलो चार, हिरवा ग्रीन पाच, निळा ब्ल्यू सहा, जांभळा व्हायलेट सात, करडा ग्रे आठ, पांढरा व्हाईट नऊ.
रंगावरून किंमत ओळखण्याच्या पद्धती. कार्बन रेझिस्टरवरील रंगावरून किंमत ओळखताना पहिल्या रंगाची किंमत म्हणजे एकक समजून ती किंमत लिहावी. दुसऱ्या रंगाची किंमत दशक समजून पहिल्या किमतीच्या पुढे लिहावी. तिसऱ्या रंगाची जी किंमत असेल ती किंमत न लिहिता तेवढे शून्य मागील किमतीच्या समोर लिहावे. उदाहरण, तपकिरी, तांबडा व नारंगी असे जर तीन रंग असतील तर येणारी किंमत पुढीलप्रमाणे असेल. तपकिरी एक, तांबडा दोन, नारंगी तीन शून्य म्हणजेच बरोबर बाराशे ओहम अशी किंमत येईल. पहिल्या दोन रंगानंतर जर तिसरा रंग काळा असेल तर काळ्या रंगाची किंमत शून्यच असल्याने तिसऱ्या रंगाचे शून्य वाढवण्याची गरज नसते. उदाहरणार्थ, तांबडा दोन, पिवळा चार, काळा शून्य बरोबर चोवीस ओहम. अशा प्रकारे वरील उदाहरणावरून पहिल्या तीन रंगानुसार किंमत किती असेल हे समजले. आता चौथा रंग म्हणजे टॉलरन्सचा आहे. जर चौथा रंग सोनेरी असेल तर मूळ किमतीमध्ये पाच टक्के कमी किंवा अधिकचा फरक असू शकतो किंवा चौथा रंग रुपेरी सिल्वर असेल तर दहा टक्के जास्त किंवा कमी टॉलरन्स असू शकतो असा त्याचा अर्थ होय. म्हणून मूळ किमतीत हे नमूद करण्याची गरज नसते. फक्त तो रेझिस्टन्स ओहम मीटरने प्रत्यक्ष मोजून पाहिल्यास त्या त्या रंगानुसार त्या रेझिस्टरची किंमत कमी अथवा जास्त मिळते. उदाहरण, जर एखादा रेझिस्टन्स शंभर ओहमचा असेल आणि टॉलरन्स दहा टक्के असेल तर तो रेझिस्टन्स प्रत्यक्ष मोजला असता एकशे दहा ओहम किंवा नव्वद ओहम एवढा भरेल असा त्याचा अर्थ होय. जर तिसरा रंग सोनेरी असेल तर पहिल्या दोन रंगावरून येणाऱ्या किमतीला भागिले दहा करावे लागेल आणि जर तिसरा रंग रुपेरी सिल्वर असेल तर पहिल्या दोन रंगावरून येणाऱ्या किमतीला भागिले शंभर करावे लागेल आणि अंतिम किंमत माहीत करावी लागेल. उदाहरण, हिरवा पाच, निळा सहा, सोनेरी भागिले दहा बरोबर पाच पॉईंट सहा ओहम. आणि उदाहरण दोन, तपकिरी एक, काळा शून्य, रुपेरी भागिले शंभर बरोबर शून्य पॉईंट एक ओहम. जर एखाद्या रेझिस्टरवर चौथा रंग दिलेलाच नसेल तर त्या रेझिस्टन्सची किंमत प्लस मायनस वीस टक्के समजावी.